सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
त्यानंतर पुढच्या कवयित्री उर्मिला चाकूरकर यांना मी या ठिकाणी आमंत्रित करते. उर्मिला चाकूरकर या प्रतिभा संपन्न लेखक, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या, निष्ठावंत व्यावसायिक अशी त्यांची ओळख आहे. त्यांचे एकूण सात कविता संग्रह प्रकाशित आहेत. तीस प्रवास वर्णन, तीन ललित निबंध, सहा बालवाङ्मय अशा विविध साहित्य प्रकारातून त्यांनी समाजातील प्रश्नांवर, समस्यांवर भाष्य केले आहे. सृजन सोहळा आणि अग्निशिखा कावेरी पुस्तकांसाठी महाराष्ट्र शासनाने त्यांना दोनदा पुरस्कृत केलं आहे आणि इतरही मानाचे पुरस्कार त्यांना मिळाले असून विठोबा हा कविता संग्रह हिंदी आणि इंग्रजीत अनुवाद झाला आहे. हिप्पोक्रेटिसची शपथ ही कादंबरी आणि गुजरते हुए हे चरित्रही त्यांचे प्रकाशित आहे. मी माननीय उर्मिला चाकूरकर यांना विनंती करते की त्यांनी आपल्या दोन रचना आपल्यासमोर ठेवाव्या.
आजच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षा ललिता गादगे मॅडम, माझ्या समवेत असलेल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर कवयित्री, माझ्या समोर उपस्थित असलेले अनेक मान्यवर, प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नाही. प्रास्ताविक न करताच कविता सादर करणार होते, परंतु महिला दिन विशेष आहे. कुठलीही गोष्ट जर साध्य झाली नाही सहज बापाला सांगून, तर आपण माईकडे किंवा आईकडे गाऱ्हाणं घालतो. तशा अर्थाने रखुमाई माऊलीस हे गाऱ्हाणं घातलेलं आहे. रखुमाई माऊलीस. माऊलीस शिरसाष्टांग नमस्कार विनंती विशेष. माऊलीस शिरसाष्टांग नमस्कार विनंती विशेष. तक्रार ही तक्रार ही की विठ्ठलापर्यंत आताशा काहीच पोचत नाही. तक्रार ही की विठ्ठलापर्यंत आताशा काहीच पोचत नाही. आर्त टाहो विनवण्या आर्जवे, आर्त टाहो विनवण्या आर्जवे, सार्वत्रिक झालेले दैन्य इत्यादी इत्यादी. आर्त टाहो विनवण्या आर्जवे, सार्वत्रिक झालेले दैन्य इत्यादी इत्यादी. दिसत सुद्धा नाही, दिसत सुद्धा नाही की इच्छाच नाही बघण्याची आणि काही करण्याची. दिसत नाही की इच्छाच नाही बघण्याची आणि काही करण्याची. म्हणून हा पत्रप्रपंच, म्हणून हा पत्रप्रपंच. तुझ्याकडून तरी माय काही पोचेल, तुझ्याकडून तरी माय पोचेल काही ही माफक अपेक्षा. इकडील काहीच सध्या क्षेम नाही, इकडील काहीच सध्या क्षेम नाही.
खास महिलांसाठी असलेली एक कविता, थोडीशी सूक्त आहे, ते विद्युत सूक्त. वीज म्हणजे बाई, नारी, महिला. विद्युत सूक्त. निमिषाच्या गर्भातील गूढाचा विस्फोट तू, निमिषाच्या गर्भातील गूढाचा विस्फोट तू, सांब शिवाच्या त्रिनेत्राचा प्रस्फोटक विभास तू, शारदेच्या कटीची लखलखती मेखला तू, शारदेच्या कटीची लखलखती मेखला तू, अनल अनिल अश्वारूढ चंचल संमोहिनी तू, अनल अनिल अश्वारूढ चंचल संमोहिनी तू, वरुणाने ओढलेला प्रमत्त प्रतोद तू, आता होती की नाही कल्पना की आभास तू, ललनेच्या भ्रुकुटीतील विलयी प्रत्यंतर तू, ललनेच्या भ्रुकुटीतील विलयी प्रत्यंतर तू, नवोढेच्या नुपुराचा नाजुकसा विभ्रम तू, नवोढेच्या नुपुराचा नाजुकसा विभ्रम तू, प्रलयी स्थित्यंतर तू त्रैलोक्य सुंदरी चपला तू, प्रलयी स्थित्यंतर तू त्रैलोक्य सुंदरी चपला तू, प्रतिभेच्या चैत्रातील उत्फुल्ल वाग्विलास तू, प्रतिभेच्या चैत्रातील उत्फुल्ल वाग्विलास तू, सखी कधी चंचला तू विभवाची दुहिता तू, प्रलयाची जननी तू प्रलयंकर सबला तू, प्रलयाची जननी तू प्रलयंकर सबला तू, महेशाच्या तांडवातील लवलवता पदन्यास तू, महेशाच्या तांडवातील लवलवता पदन्यास तू, ब्रह्म्याच्या घर्मबिंदूचा लसलसता आवेश तू, ब्रह्म्याच्या घर्मबिंदूचा लसलसता आवेश तू, विष्णूच्या किरीटाची झळाळती तिरीप तू, विष्णूच्या किरीटाची झळाळती तिरीप तू, आवेग तू आलेख तू प्रकाश तू प्रकोप तू, आवेग तू आलेख तू प्रकाश तू प्रकोप तू, आदिम तू अंतिम तू, आदिम तू अंतिम तू, आदिमाया झळझळते तेजातून निकोप तू, आदिमाया झळझळते तेजातून निकोप तू. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.